नमस्कार सर्वांना, मी निकिता पिंगळे आणि सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर हे बघा, मी त्या अर्धा किलो शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा ह्या उकडायच्या आहे मीठ टाकून. तर त्यासाठी आधी शेंगा धुवून घ्यायच्या चांगल्या. अशा धुवून घ्यायला तर ना सगळी ती माती निघून गेली पाहिजे. आणि आता आषाढी एकादशी येत आहे, त्यानिमित्त तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता शेंगा उकडून, किंवा नुसतं असं भाजून पण खाऊ शकता. तर मी आता हे धुवून घेते चांगले आणि याचे पाणी ओतून घेते. तर हे बघा, याच्या असे ना, हे बघा, हे असं पुढची बाजू आहे ना, त्याची अशी फोडायची, असे हे असं करून घ्यायचं. म्हणजे असं मोकळं केलं ना तोंड धरायचं की मीठ टाकलं ना, मिठाचं पाणी याच्यामध्ये गेलं की शेंग्याला चव छान येते, खारटपणा त्याच्यात उतरतो मिठाचा. तर अशा शेंगा या पूर्ण अशा करून घ्यायच्या आणि मग उकडायला टाकायच्या आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून उकडायला ठेवायच्या. हे बघा असं. तर मी आता हे पूर्ण शेंगा अशा करून घेते. हे बघा, याचे असे पूर्ण तोंड असे मोकळे करून घेतलेले आहे असे. तर हे बघा असं. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आहे. हे बघा, आणि याला 1-2 शिट्ट्या द्यायच्या. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या ना तर गॅस बंद करायचा आणि मीठ टाकायचं आहे आता याच्यात लगेचच. मी ते 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे. हे बघा, आपल्या शेंगा आहे ना उकडून तयार झालेल्या आहेत. हे बघा, तर तुम्ही अशा प्रकारे शेंगा उकडून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.